नमस्कार, मी वेदांत पांडे. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. तुम्हीही जर एसबीआयचे डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड यूज करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आहे. एसबीआयच्या कोट्यवधी खातेदारांना झटका, डेबिट कार्ड संबंधित शुल्कात वाढ, खिशाला कात्री लागणार. देशातील सर्वात मोठ्या सरकारी बँकने आपल्या ग्राहकांना मोठा दणका दिला आहे. देशभरातील करोडो लोकांची स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते आहे. यासोबतच अनेक ग्राहक डेबिट कार्डचाही वापर करतात. त्यामुळे जर तुमच्याकडेही एसबीआय डेबिट कार्ड असेल तर आगामी बदलांबद्दल नक्कीच जाणून घ्या. स्टेट बँक ऑफ इंडियाने काही डेबिट कार्डशी संबंधित वार्षिक देखभाल शुल्कात बदल केलेले आहेत. अशा परिस्थितीत एसबीआय डेबिट कार्डचे नवीन मेंटेनन्स शुल्क एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू केले जाते. जाणून घ्या कोणत्या डेबिट कार्डवर वार्षिक देखभाल शुल्क किती वाढतील. वार्षिक देखभाल शुल्क व्यतिरिक्त एसबीआय डेबिट कार्डवर अठरा टक्के जीएसटी लागू आहे. क्लासिक डेबिट कार्ड या अंतर्गत classic, silver, global, contactless debit कार्डसाठी वार्षिक देखभाल शुल्क सध्याच्या एकशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी वरून दोनशे रुपये प्लस जीएसटी पर्यंत वाढवण्यात आले आहे. युवा आणि इतर इतर कार्ड. युवा gold combo debit card my card साठी वार्षिक देखभाल शुल्क सध्याच्या एकशे पंच्याहत्तर रुपये प्लस जीएसटी वरून अडीचशे रुपये प्लस जीएसटी पर्यंत वाढवण्यात आले. Platinum debit card. S B I platinum debit card साठी वार्षिक देखभाल शुल्क सध्याच्या अडीचशे रुपये प्लस जीएसटी वरून तीनशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी पर्यंत वाढवण्यात आले आहे. प्रीमियम व्यवसाय debit card. Pride premium business debit card सारख्या एसबीआय डेबिट कार्डसाठी वार्षिक देखभाल शुल्क साडेतीनशे रुपये प्लस जीएसटी वरून चारशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे एसबीआयने आपल्या क्रेडिट कार्ड मध्येही काही बदल केले आहेत आणि म्हटले आहे की एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून काही क्रेडिट कार्डसाठी रेंट पेमेंट व्यवहारातील रिवॉर्ड पॉइंट्स निलंबित केले जातील. या व्यतिरिक्त विशिष्ट क्रेडिट कार्डसाठी रेंट पेमेंट आलेल्या व्यवहारांवर रिवॉर्ड पॉइंट जमा होणे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपेल. तर या बाबतीत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियाला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.